उभे राहा. सगळ्या महिला मंडळाला, पुरुष मंडळाला विनंती आहे. अजूनही काही महिलांच्या गाण्यावरती माझी शक्ती जात नाही वाटतं. आपण सर्वांनी उठून शिस्तीने व्यवस्थित बसायचं. समोर तोंड करून बसा. कीर्तनाची बाजू कोणत्या बाजूला ते बघा. पुरुष मंडळी आजूबाजूला बरीचशी बसलेली आहे. तुम्हाला विनंती आहे, आपण इकडे समोर येऊन कीर्तनामध्ये तासभर बसायचं असतं. टाळकरी मंडळीला विनंती, टाळ घेऊन उभे राहा.
जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath_maharaj palkhi sohla दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आणि आजच्या नवव्या दिवसाचे अ, इथं मुक्काम राजुरी येथे आहे आणि इथं मंगल कार्यालय एक, तिथं स्वयंवर मंगल कार्यालय आहेत. इथं मंदना मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संगमनेर या ठिकाणची टीम आलेली आहे. डॉक्टर साहेब आहेत आणि त्यांच्या अ, सोबतचे वर्कर्स लोक आहेत. तर अ, त्यांच्यातर्फे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत ते महिन्यातून दोन कॅम्प घेत असतात वेगवेगळ्या ठिकाणी आणि ही सुविधा पूर्णपणे मोफत आहे. तर अ, याच बाबतीत आपण सविस्तर अशी माहिती त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
अ, नमस्कार, मी डॉक्टर सुभाष मंडलिक, संगमनेर येथे माझं हॉस्पिटल आहे. आज विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्ती महाराज पालखी सोहळा आपल्या राजुरी ममदापूर गावामध्ये अ, इथे उपस्थित झाला आहे. या ठिकाणी स्वयंवर मंगल कार्यालयामार्फत अ, गेल्या पाच सहा वर्षापासून अ, पालखीचे अ, नियोजन केले जाते. त्यांची राहण्याची, अ, आराम करण्याची व्यवस्था केली जाते. या ठिकाणी पालखी गेल्या सात आठ वर्षापासून मुक्कामी आहे. अ, मलाही अ, मीही वारी वारीमध्ये जात असतो. गेल्या दहा बारा वर्षापासून मी अ, आळंदी ते अ, पंढरपूर जी वा वारी जाते ज्ञानेश्वर महाराजांची, त्या पालखीमध्ये मी अ, हडपसर ते सासवड असा दरवर्षी एक दिवसाचा अ, पायी सोहळ्यामध्ये, दिवे घाटातल्या सोहळ्यामध्ये मी सहभाग घेत असतो. अ, आज या ठिकाणी आम्ही अ, गेल्या दोन तासापासून अ, सर्व रुग्णांची तपासणी करत आहोत, सर्व वारकऱ्यांची तपासणी करत आहोत. अ, वारकऱ्यांची तपासणी करण्यामध्ये आम्हाला अ, क- खरंच विशेष आनंद मिळतो. मी, माझी पत्नी डॉक्टर किशोरी मंडलिक, माझी मुलगी डॉक्टर दक्षजा मंडलिक आणि आमचा सर्व स्टाफ अ, सुयोग शेळके अ, आणि आमचे सगळेच अ, सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. अ, आम्ही या ठिकाणी अ, महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अ, हा आमचा या महिन्यातला दुसरा कॅम्प आहे. अ, कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार अ, सर्व ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी महात्मा फुले योजना आहेत त्या त्यांना त्यांना त्या हॉस्पिटलला कॅम्प कंपल्सरी केलेले आहेत. आम्ही गे गेल्या सहा महिन्यापासून आम्ही दर महिन्यात दोन कॅम्प घेतो आणि अ, आता आम्हाला जी संधी मिळाली, अ, निवृत्ती महाराजांच्या पालखीची सेवा करण्याची जी संधी मिळाली, त्याबद्दल मी संयोजकांचा खरंच आभारी आहे. कारण अ, ह्या अ, माऊलींची सेवा करताना खरंच ईश्वराची सेवा केल्यासारखी अ, आम्हाला आनंद मिळतोय. अ, धन्यवाद.
अ, तुमच्या या ताफ्यात किती जणांचा समावेश आहे?
आम्ही साधारण बारा तेरा लोक आहेत तिथे आत्ता. तीन डॉक्टर आहेत आणि बाकी आमचे स्टाफ आहेत, आरोग्य मित्र आहेत दोन.
बरं. आणि तुमच्या ताफ्यात आता गाड्या अ, कुठल्या?
एक ॲम्ब्युलन्स आणि एक प्रायव्हेट व्हेकल अशा दोन गाड्या आम्ही आणलेल्या आहेत बरोबर.
म्हणजे एखादा इमर्जन्सी पेशंट जरी असला?
हां, आम्ही आमच्या ॲम्ब्युलन्समार्फत आम्ही आमच्या हॉस्पिटलला इथून पस्तीस चाळीस किलोमीटर आमचं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाऊ शकतो. त्यांना सलाईन, गोळ्या, औषधं, इंजेक्शन, सलाईन दोन दिवस चार दिवस जे लागेल ते आम्ही देऊ शकतो आणि परत पालखीमध्ये तुमच्या मार्गामध्ये आम्ही त्यांना पोच करू शकतो.
बरं, धन्यवाद. अ, या मंदना मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये साधारण अ, कोणकोणते उपचार अ, तुम्ही देत असता आणि वारीत कुठले कुठले उपचार देता?
वारीमध्ये आपण जे काही आता सध्या जे सीझन खराब असल्यामुळे जे काही सर्दी, खोकला ह्या जे औषधं, गोळ्या, इंजेक्शन ते सगळं आम्ही उपलब्ध केलेलं आहे. आणि बाकी आपण हॉस्पिटलमध्ये आम्ही जास्तीत जास्त गुडघे, मणके याच्यावर उपचार करतो आणि बाकी तर मग सगळेच फॅसिलिटी आपल्या हॉस्पिटलमध्ये आहेत. ऑपरेशन वगैरे ह्या सगळ्या बाकी सगळ्याच फॅसिलिटी आहेत, पण त्याबरोबर आपण गुडघ्या मणक्याचे पेशंट जास्त करतो.
पस्तीस बेडचं हॉस्पिटल.
पस्तीस बेड जे आमचे हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये आम्ही बाकी म्हणजे मोतीबिंदू, मूळव्याध सगळेच ऑपरेशन वगैरे कमीत कमी खर्चामध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
बरं, अ, हे आषाढी वारी वगळता अ, अजून कुठल्या उत्सवाला तुम्ही सहभागी होता का आणि ही आरोग्य सेवा पुरवता का?
आम्ही दर महिन्याला दोन ठिकाणी असेच मोफत कॅम्प घेत असतो. तर जिथे जशी संधी मिळेल तशी आम्ही कॅम्प दर महिन्याला घेतो.
त्याचबरोबर इकडं त्यांचा सपोर्ट स्टाफ देखील आहे. कोण बोलतंय? बर, अ, ह्या कॅम्पमध्ये तुम्ही अ, हे वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळते, मोफत उपचार करताय, काय भावना आहेत त्याच्या पाठीमागे?
अ, सर्व वारकऱ्यांना आमच्या हॉस्पिटलतर्फे मोफत उपचाराचे शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये अ, कोणत्याही पेशंटला काही अ, त्रास वगैरे झाला तर आमची मोफत ॲम्ब्युलन्स सुविधा इथे आहे. त्यानंतर त्याला उपचार देऊन अ, पूर्णपणे मोफत उपचार देऊन परत आपण वारीमध्ये त्यांना अ, पोच करू शकतो. ही पण सुविधा आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि अ, आपल्या मुख्य अ, पंतप्रधान योजना व म- महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारे मोफत उपचार होतात आणि सर्व प्रकारची कॅशलेस सुविधा ही आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. धन्यवाद.
बरं, अशा प्रकारे सा- एकदम डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे आपल्याला. यांच्याकडनं अशी सेवा निरंतर घडत राहो ही संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
मेडिसिन घेताना युट्यूबला.
अ, जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath_maharaj palkhi sohla Trimbakeshwar ते पंढरपूर कालचा नववा मुक्काम होता आणि या नवव्या मुक्कामाला दिंडी क्रमांक सदोतीस त्या हे स्वयंवर मंगल कार्यालय अ, गाव ममदापूर राजुरी या दोन्ही गावांच्या शिवेवरती हे मंगल कार्यालय आणि तिथं दिंडी क्रमांक सदोतीसची राहण्याची सोय तसेच अ, वारकऱ्यांसाठी अन्नदान अशा दोन्ही गोष्टी ज्या परिवारातर्फे करण्यात आला त्यांची आपण बाईट घेत आहोत.
स्वयंवर मंगल कार्यालय लॉन्स ममदापूर राजुरी,
तर अ, सर्वप्रथम नाव सांगा.
आप्पासाहेब सगाजी हिरवे.
बरं, हे तर दिंडी स- आ, तुमच्या इथं किती वर्षांपासून वास्तव्यास आहे ती?
चार चार वर्ष झाले.
चार वर्ष. पहिले वर्ष दोन हजार एकोणीस ला आली होती का?
नाही, बावीस बावीस पासून, एकवीस पासून.
एकवीस पासून, एकवीस पासून. बर, आणि त्याच्या मागे काय भावना आहे? तुम्ही अं, तुमच्याकडे कोणी म्हणजे संपर्क कसा झाला तुमचा थोडक्यात?
आमच्याकडे संजय भाऊ आले होते, संजय तांबे, त्यांनी येऊन संपर्क केला, म्हणजे आम्हाला मुक्कामाला तर आमची एक तारीख आम्ही देतो, त्या त्या वर्षीपासून एक तारीख ठेवतो त्यांची दिंडीचं स्पेशल तारीख.
हा. हा. दिंडीसाठी स्पेशल तारीख. त्यावेळेस तुम्ही दुसरा कुठलाही कार्यक्रम आयोजित घेत नाही?
नाही नाही नाही. गेल्या वर्षी आमच्याकडनं चुकून बुकिंग झालं होतं, तर मग आम्ही ते पार्टी रिक्वेस्ट करून कॅन्सल केलं ते, म्हणजे त्यांनी दुसरी डेट घेतली मग.
हा. अच्छा.
दिंडीसाठी आम्ही खाली ठेवलं कार्यालय.
बर, अं, हे वा याच्या माग काय संकल्पना आहे की बाबा तुम्ही वारकऱ्यांची सेवा करताय एवढी?
आ- आम्ही पण आध्यात्मिक मार्गातलेच आहोत.
वा.
मग आता लोक येतात एवढे दिंडी वगैरे पायी प्रवास करतात, तर आपल्या दृष्टीने आपल्या कोणी काही सेवा घडावी या उद्देशाने आम्ही देतो हे.
हा हा. तर वारकरी संप्रदायाचा इतिहास तुमच्या घरात राहिलेला आहे का आणि वारीला कुणी जातं का?
नाही नाही, आम्ही नाथपंथी आहेत सगळे.
नाही. अच्छा अच्छा, बर. म्हणजे जायची कधी इच्छा आहे का असे एक दिवस प्रवास वगैरे?
नाही, तसं अजून तरी नाही झाली इच्छा तशी, माझी तरी नाही, आता त्यांची काही माहिती.
तुम
कधी महाराज बुद्धी देतीलच ना कधीतरी का पंढरपूरला याच भावाचं म्हणून, मग कधीतरी मनाची, मग त्यावेळेस आपोआप मनाची तयारी होऊन जाते ना.
बुद्धी देतील पण आपल्या मनाची पण तयारी करून.
हा? मनाची तयारी झाली, सुरू करायचं, निघायचं.
नाही, वाट नाही बघायची, डायरेक्ट आपल्या मनाची तयारी करायची, निघायचं असतं डायरेक्ट.
राहू राहू, आहे मी आहे मी इकडे महाराजांचं चालू आहे. नारायण इकडे, नारायण इकडे.
ओके.